माननीय श्रीमान सुनील भाऊ केदार, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य आणि एक दमदार व्यक्तिमत्व, ज्यांच्या स्वागताकरता तत्पूर्वी मी विनंती करणार आहे माननीय श्रीमान श्यामकुमार बर्वे, खासदार रामटेक लोकसभा यांच्या स्वागताकरता श्री सुरेशराव लंगडे यांना. यापुढे मी विनंती करणार आहे श्री बिरजू रघुवंशी यांना की त्यांनी माननीय श्रीमान सुनील भाऊ केदार यांच्या स्वागताकरता पुढे यावं. माजी मंत्री महाराष्ट्र राज्य माननीय श्रीमान सुनील भाऊ केदार.
मिलिंद नार्वेकरचं स्वागत सुनील केदार करतो सांगा.
आणि माननीय श्रीमान मिलिंदजी नार्वेकर साहेब आज इथे उपस्थित आहेत, आमदार तथा शिवसेना नेता, ज्यांच्या स्वागताकरता पुन्हा एकदा मी विनंती करणार आहे माननीय श्री सुनील भाऊ केदार यांना. टाळ्यांचा गडगडाट होऊन जाऊ द्या जरा. यासोबतच आज आपल्यासोबत माननीय श्रीमान अनिल बाबू देशमुख आज इथे उपस्थित आहेत, ज्यांच्या स्वागताकरता श्री बाळू जाचक यांना मी विनंती करणार आहे की त्यांनी कृपया पुढे यावं. माननीय सौ मुक्ताताई कोकर्डे, अध्यक्षा जिल्हा परिषद नागपूर यांच्या स्वागताकरता मी विनंती करणार आहे. माननीय श्रीमती कुंदाताई राऊत आपल्यासोबत उपस्थित आहेत, उपाध्यक्षा जिल्हा परिषद नागपूर. माननीय श्रीमान प्रकाश भाऊ जाधव आपल्यासोबत उपस्थित आहेत. माननीय सौ मुक्ताताई कोकर्डे, अध्यक्षा जिल्हा परिषद नागपूर. माननीय श्रीमती कुंदाताई राऊत, उपाध्यक्षा जिल्हा परिषद नागपूर. माननीय श्रीमान प्रकाश भाऊ जाधव, माजी खासदार रामटेक लोकसभा. माननीय श्रीमान हर्षलजी काकडे, युवा सेना नेते आणि माननीय श्रीमान बाळाभाऊ राऊत, शिवसेना नेते आपल्यासोबत उपस्थित आहेत. त्यासोबतच माननीय श्री सुरेशजी भोयर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आपल्यासोबत उपस्थित आहेत. आणि व्यासपीठावरील समस्त सन्माननीय मान्यवरांचा आज आपण इथे स्वागत सन्मान करतोय आजच्या या कार्यक्रमात, आजच्या या भव्य दिव्य अशा अनावरण सोहळ्यात. आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने उपस्थित असलेल्या समस्त मान्यवरांचं अगदी मनापासून स्वागत.
तुमच्या दारी राजा माझ्या देवार हाय नंदी तुझी सवारी, गणाची पलटण नचात डोलत आली तुमच्या दारी. नवतुन तुटाल वंदन मिटाल थरथर निघात भारी.
अंगात माझ्या भिनला ग एक तुफान झिंगल्यावानी.
आणि यासोबतच स्वागत सन्मान पार पडलेला आहे आपल्या उपस्थित असलेल्या समस्त सन्माननीय मान्यवरांचा. आणि सोबतच आजच्या या भव्य दिव्य अशा अनावरण सोहळ्यात पुन्हा एकदा पुढे वळण्याची वेळ झाली आहे, ज्याकरता प्रास्ताविकेकरता कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेकरता मी विनंती करणार आहे माननीय श्री घनश्यामजी मक्कासरे, अध्यक्ष सावित्रीबाई फुले ज्ञानवर्धन ग्रंथालय व समाज शिक्षण संस्था कळमेश्वर यांना. भास्करराव जाधव सर आज इथे उपस्थित आहेत आणि ज्यांना मी विनंती करणार आहे की त्यांनी कृपया पुढे यावं.
छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, आपल्या राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. सावित्रीबाई फुले ज्ञानवर्धन ग्रंथालय व समाज शिक्षण संस्था कळमेश्वर यांच्या वतीनं हा जो अश्वारूढ पुतळा या ठिकाणी उभा राहिलाय आणि त्या पुतळ्याचं अनावरण
तुम्ही दादा आता फोटो खालून घ्या बरं, फोटो खालून घ्या.
या ठिकाणी ज्यांच्या हस्ते होणार आहे ते शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, त्याचबरोबर माजी मंत्री आणि या विभागाचे आमदार सन्माननीय सुनील भाऊ केदार, आमचे ज्येष्ठ नेते खासदार आणि ज्यांची ओळख संपूर्ण देशाला जी झालेली आहे, एक राऊत आणि शंभर, ते आमचे नेते संजयजी राऊत. आपण इतिहास काळामध्ये ऐकलं होतं की एक वेळ मरण पत्करेन पण शरण पत्करणार नाही. तत्वाकरता, न्यायाकरता, अन्यायाच्या विरोधात मरण आलं तरी चालेल पण शरण जाणार नाही, अशा प्रकारचा महाराष्ट्राला ज्यांनी आदर्श घालून दिला ते या राज्याचे माजी गृहमंत्री सन्माननीय अनिल भाऊ देशमुख.
व्यासपीठावर उपस्थित असलेले या समितीचे अध्यक्ष शिवसेना उपजिल्हा प्रमुख श्रीयुत घनश्याम प्राध्यापक डॉक्टर घनश्याम मक्कासरे, सौभाग्यवती मक्कासरे, या समितीचे सर्व सदस्य आणि मोठ्या संख्येनं पत्रकार मित्र आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या शिवभक्त बांधवांनो, भगिनीनो आणि माझ्या सहकारी मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या गेल्या अनेक वर्षाच्या प्रतीक्षेचा प्रतीक्षा या ठिकाणी संपणार आहे. आमच्या शिवरायाच्या या अश्वारूढ पुतळ्याचं कधी अनावरण होणार आहे, कधी उद्घाटन होणार आहे, या गोष्टीची आपण अनेक जण वाट बघत आहात. कारण वाट जरी बघावी लागली तरी सुद्धा एक मात्र गोष्ट निश्चित या ठिकाणी स्पष्ट झालेली आहे, ती म्हणजे इंतजार से प्यार बढ़ता है. वेळ झाला. आमचे उपजिल्हा प्रमुख मक्कासरे यांनी मध्ये आम्हा सर्वांनाच भेटले आणि सांगितलं की या शिवपुतळ्याचं उद्घाटन करायचं आहे आणि हे उद्घाटन आदरणीय फक्त आणि फक्त उद्धव साहेबांच्या हस्तेच आम्हाला करायचं आहे, बाकी कोणाच्या हस्ते आम्हाला करायचं नाही. माझ्या माहितीप्रमाणे ज्यांचा अधिकार नाही, ज्यांचा संबंध नाही, जे शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण करू शकत नाहीत, ज्यांची योग्यता नाही, आणि योग्यता एवढ्या करता मी नाही म्हणतो, नुकताच मालवणला जो छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा उभा होता, तो पुतळा ज्यांच्या हस्ते आणि ज्यांच्या उपस्थितीमध्ये झाला तो पुतळा, ते शिवाजी महाराजांचं शौर्य, ते छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास या नादान माणसांच्या भ्रष्टाचारामुळं त्या ठिकाणी मातीमोल झालाय. त्यांनी हा मध्ये प्रयत्न केला उद्घाटनाचा, पण मक्कासरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या पुतळ्याचं उद्घाटन आदरणीय उद्धव साहेबांच्या हस्तेच करेन. उद्धव साहेब या विभागाचा नेता म्हणून आपला या ठिकाणी दौरा होणार आहे, म्हणून मी काल सगळ्या या परिसराची पाहणी करायला आलो. प्रशासन आणि पोलीस संरक्षण यंत्रणेची या ठिकाणी बैठक घेऊन त्यांच्याबरोबर चर्चा केली. या लोकांचं म्हणणं होतं की आपली समोरून एंट्री व्हावी, पण मी त्यांना मागची बाजू जेव्हा बघितली त्यावेळेला सुरक्षेच्या